लोकसभेच्या निवडणुकीत राज्यातील महायुतीत अनेक मतदारसंघात तिढा निर्माण झाला. मात्र हा तिढा सोडवण्यात महायुतीच्या नेत्यांना जवळपास यश येत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील तिढा सोडवण्यात मुख्यमंत्री eknath shinde यांनी भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासाठी माघार घेतली. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी या मतदारसंघावर दावा सांगितला होता. रत्नागिरी सिंधुदुर्ग प्रमाणेच धाराशिव अमरावतीतही शिवसेनेला दोन पावलं मागे यावं लागलंय. धाराशिव मतदारसंघात ठाकरे गटाने विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा तिकीट दिलंय. त्यांच्या विरोधात महायुतीचा उमेदवार कोण असा प्रश्न निर्माण झाला होता. भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. राणा जगजितसिंह पाटील यांनी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीवेळी भाजपमध्ये प्रवेश केला. त्याआधी अर्चना पाटील यांना भाजपकडून उमेदवारी मिळणं अपेक्षित होतं, पण भाजपने आपल्या कोट्याला धक्का न लावता अर्चना पाटील यांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी कोट्यातून उमेदवारी दिली आहे. आता त्यांची अवस्था अशी झाली आहे की पती राणा जगजितसिंह भाजपमध्ये आणि अर्चना पाटील देखील भाजपमध्ये. खरं तर या मतदारसंघावर शिंदे गटाचा दावा होता, परंतु भाजपने अजित पवारांसाठी हा मतदारसंघ शिंदेकडून सोडवून घेतला. महायुतीत अमरावतीवर शिंदे गटाचे माजी खासदार आनंदराव अडसुळे यांनी दावा सांगितला होता. या मतदारसंघात शिवसेनेची ताकद जास्त आहे. तसेच मागील निवडणुकीचा अपवाद वगळता सातत्याने शिवसेनेचाच उमेदवार या ठिकाणाहून निवडून येत आहे. त्यामुळे शिवसेनेचा दावाही रास्त होता, परंतु भाजपने नवनीत राणा यांच्यासाठी हा मतदारसंघ शिंदेकडून घेतला. राणा या दोन हजार एकोणावीसला शरद पवार यांच्या पाठिंब्यावर अपक्ष निवडून आल्या होत्या. त्यांना तिकीट मिळालं, पण त्यासाठी त्यांना भाजपमध्ये यावं लागलं. भाजपच्या या खेळीने मुख्यमंत्री eknath shinde यांचे सहकारी आमदार बच्चू कडू नाराज झाले. त्यांनी या मतदारसंघात उमेदवार दिला. तसेच अडसूळ गटही नाराज झालाय. परंतु जागा वाटपात हा मतदारसंघ शिंदेच्या शिवसेनेला स्वतःकडे राखता आला नाही. या मतदारसंघात आता भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होत आहे. मतदारसंघातील नाराजी पाहता आगामी राजकारणात काय घडामोडी घडतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. महायुतीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ कळीचा ठरला होता. कोकणात शिवसेनेची ताकद जास्त आहे. याआधी या मतदारसंघातून शिवसेनेचाच खासदार होता, परंतु तरीही केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासाठी भाजपने हा मतदारसंघावर दावा केला. इतकेच काय तर उमेदवारी मिळण्याआधी नारायण राणे यांनी प्रचाराला सुरुवात देखील केली. दुसरीकडे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी देखील या मतदारसंघावर दावा केला होता. त्यांनीही निवडणुकीची तयारी सुरू केली होती. त्यामुळे उमेदवाराचा तिढा निर्माण झाला होता. महायुतीत नेत्यांच्या बैठका सुरू होत्या. या बैठकीत काय चर्चा झाल्या याची माहिती समोर आलेली नाहीये. परंतु eknath shinde यांनी काही पारंपरिक मतदारसंघांवरील दावा सोडलाय. उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत त्यांचे बंधू किरण सामंत मुख्यमंत्री eknath shinde यांना कोणतीही अडचण येऊ देणार नाही असं सांगितलंय. यासाठी निवडणुकीतून ते माघार घेत आहे असं देखील उदय सामंत यांनी सांगितलं. यानंतर लगेचच भाजपने आपल्या मतदारसंघातून नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर केली.